हॅलो नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आनंदाचं नोटिफिकेशन आहे. बऱ्याच वेळेस हे नोटिफिकेशन आपल्याला फेक पण वाटू शकतं, पण 99.99% हे रिअल नोटिफिकेशन असेल आणि या नोटिफिकेशननुसार लवकरात लवकर पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. जवळपास 15,000पेक्षा जास्त पदांसाठी हे पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं डिटेल जाहिरात पुढच्या काही दिवसांमध्ये पडेल. तर नोटिफिकेशन काय, कशा पद्धतीचं आहे यावरती मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. सगळे पोलीस भरतीची तयारी करण्यास सगळ्या विद्यार्थ्यांनी एकमेकांपर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दिवाळीमध्ये जर घरी गेला असाल तर लवकरात लवकर वापस येऊन परत एकदा तुम्हाला अभ्यासाची तयारी करता येऊ शकेल. ओके, तर तुमच्या जसा जिम पार्टनर असतो तसा पोलीस भरतीच्या पार्टनरला नक्कीच हा व्हिडिओ शेअर केला. चला सांगा की बाबा हे नोटिफिकेशन पडलेलं आहे आणि जाहिरात देखील लवकरच पडू शकते डिटेलमधली. ओके मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आवेदन करण्याचा दिनांक जो आहे तो दिनांक इथं छोट्याशा अक्षरात दिसेल तुम्हाला, 1/11/2025ला फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. आज तारीख 25 आहे, म्हणजे 5-6 दिवसामध्ये हे जे फॉर्म जे आहेत हे फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 30/11 असलेला पाहायला मिळतोय. तर ऑनलाईन अर्ज जवळपास 1 महिना तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत इथं भेटत आहे. आता एक आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, पोलीस भरतीचे हे टोटल 5 पद आहेत, ज्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, त्यानंतर बँड्समन आणि कारागृह शिपाई अशा पद्धतीचे 5 पद आहेत. या सगळ्या ह्याचा फीसचा जो भाग आहे तो ओपन कॅटेगरीसाठी 450 आणि मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 350 रुपये या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतोय. ओके, तर इतर परीक्षांच्या तुलनेमध्ये हिची फीस थोडीशी कमी आहे, ते बघून इथं चांगलं वाटत आहे. ओके, तर 5-6 दिवस आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे अजूनही डॉक्युमेंट काढलेले नसतील त्यांनी कृपया लवकरात लवकर तुमचे जर काही शिल्लक डॉक्युमेंट असतील तर लवकरात लवकर काढून घ्यायचे आहेत. 12वी पासवरती ही भरती होत असते, त्यामुळे 12वी झालेल्या प्रत्येक पोरांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि प्रत्येक 12वी झालेला विद्यार्थी देखील याची तयारी केली पाहिजे. ओके, तर एकंदरीत आपल्याला फॉर्म भरण्याची जी सुरुवातीची तारीख आहे ती आपल्याला या नोटिफिकेशनमधून कळत आहे आणि हे ऑफिशियल नोटिफिकेशन असण्याचे 99% चान्सेस आहेत. तर सगळ्या विद्यार्थ्यांनी या पॉईंटला सिरियसली घेऊन अभ्यास करा. ओके मित्रांनो, तुम्ही तयारी करतच असाल आणि त्याचबरोबरीनं तुम्ही इतरही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी प्रत्येक विद्यार्थी पोलीस भरतीचा हे टेलिग्राम चॅनल माझं जॉईन करायला विसरू नका. मी मॅथ रिजनिंग हे दोन्ही विषय घेत असतो. पोलीस भरतीमध्ये जवळपास 50 मार्काचा भाग हा मॅथ रिजनिंगसाठी असतो. माझी लवकरच बॅच देखील चालू होईल टेस्टबुक या चॅनलवरती, तर या ठिकाणी मी माझी लिंक देखील शेअर करेल. तिथून तुम्ही लिंक डाउनलोड करून तुम्ही त्या लिंकवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲडमिशन घेऊ शकता. आपल्याकडं एका फीसमध्ये सगळ्या बॅचेसची तयारी होते. जसे की सुपर पास हे आपलं हे आहे सुपरपास नावाची ऑफर आहे, ज्यामध्ये एकाच फीसमध्ये तुम्ही पोलीस भरती, पोलीस भरतीच्या सोबत 10वी 12वीचे जे इतर पद आहेत त्यांची तयारी, तलाठी भरती आणि इतरही रेल्वेची भरती, हे सगळ्याची फीस एकच असते. म्हणजे एकदा ॲडमिशन घेतलं की तुम्ही वर्षभर कोणतीही फीस न भरता जेवढ्या कोर्सेस ॲक्सेस तुम्हाला याच्यात भेटतोय त्या सगळ्या कोर्सेसला तुम्ही तिथून शिकू शकता. ओके, तर प्रत्येक विद्यार्थी 100% तयारी जोरात करा आणि छान पद्धतीनं या वर्षीची पोलीस भरती क्रॅक करण्यासाठी प्रयत्नशील राहा. ओके, तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.